ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिल्वोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की खूप महिलांची तक्रार असते की आम्ही पूजा पाठ व्रत वैखल्य करतो, आम्ही एवढं देवाचं करतो तरी माझी इच्छा मनोकामना <clears throat> सफल होत नाही, माझं काम होत नाही, मी सतत अडचणीमध्ये असते, टेन्शनमध्ये असते, तणावामध्ये असते. हे असं का? मी एवढं देवाचं करते तरी का असं का होतं? याबद्दल प्रश्न आहे तो. तर या संदर्भात मी तुम्हाला बोलणार आहे की याच्या मागचे काही कारण आहेत. आता या चर्चेमध्ये तुमच्याशी संवाद साधतो, त्यामध्ये माझ्याकडून काही चुकून जरी बोलण्यात आलं, कुणाचं मन दुखावलं तर मी अगोदरच क्षमा मागतो, कारण मी आज स्पष्ट बोलणार आहे तुम्हाला. <clears throat> हे असं का होतं त्याचे शास्त्रीय कारण सांगणारे, अगर पुराणामधील काही कथेचा उल्लेख पण करणारे मी ते. काय होतं, कुठलंही व्रत करताना महिलांना सांगतो की व्रत आपलं सफल का होत नाही, आपल्याला समाधानकारक गोष्टी का घडत नाहीत, त्याच्या मागचं कारण आहे, जर तुम्ही विवाहित असाल, तुम्ही एक संसार मांडलेला असेल, तुमचा पती असेल, तर तुम्ही पतीला धोका देऊन परपुरुषाशी जर तुम्ही जवळीक केली असेल, जवळीक करण्याचा अर्थ तुम्हाला समजलाच असेल मला काय बोलायचं ते, म्हणजे पती व्यतिरिक्त परपुरुषाशी काही संबंध असतील तुमचे, तर असे ज्यावेळेस संबंध आपले प्रस्तावित होतात त्यावेळेस आपल्याला कुठली समस्या उभा राहिल्यानंतर आपण कितीही व्रत काही केलं, उपवास तापास, पूजा अर्चा ही सर्व गोष्टीही केल्या तरी आपल्याला फलप्राप्ती मिळत नाहीये, होत नाही आपलं काही, त्याला सतत अडचणी येतात. हं? <clears throat> ते असं का होतं? तर त्या संदर्भात मी तुम्हाला एक पौराणिक कथा सांगतो. हं? एक शाप दिलेला आहे असा. तर तो शाप असा आहे की समजा गौतम ऋषी आहेत, हं? त्यांची पत्नी अहिल्या देवी, अहिल्या हं? ही ऋषीकडे म्हणजे लग्न व्हायच्या अगोदर हे ऋषीकडे शिकायला होती. हं? गौतम ऋषी हे तिचे गुरु आहेत, हं? म्हणजे गुरु होते, नंतर पती झाले. त्यानंतर सर्व याच्यामध्ये ह्या गौतम ऋषींनी सर्व पत्ते वगैरे, आणि ती अहिल्यादेवी एवढी सुंदर होती ना की खूपच सुंदर. हं? सर्व देवी त्या म्हणजे देव्या आहेत ज्या आहेत हा त्यांच्यामध्ये सर्व सुंदर अशी स्त्री होती ती, म्हणजे देवी खूप सुंदर होती. <clears throat> आणि ती सुंदर एवढी असताना सुद्धा तिला कुठला म्हणजे स्पर्श अथवा कुठल्याही संदर्भात तिच्याशी म्हणजे सभ्यपणानं वागले तिच्याशी. आणि तिचं समजा शिक्षण पूर्ण झाल्यानंतर, ती लग्नाच्या योग्य झाल्यानंतर आता सगळेच देव देख तिच्या म्हणजे त्याच्या सौंदर्यावर म्हणजे सौंदर्यावर भाळले होते. प्रत्येकाला वाटायचं की ही आपली पत्नी असावी, ही आपली पत्नी असावी, प्रत्येकाला वाटत होतं. त्यात इंद्राला सुद्धा वाटत होतं, म्हणजे इंद्रदेवाला. पण अहिल्यादेवीच्या वडिलांनी फक्त गौतम ऋषीचीच निवड केली की एक चांगला एक तपस्वी व्यक्ती आहे आणि आपण आपल्या मुलीचा विवाह याच्याशीच करूया. म्हणजे ती बरेच कथा आहे, वेगवेगळ्या कथा आहेत, पण मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये बोलतोय. म्हणून त्यांनी त्या हिचा समजा विवाह समजा गौतम ऋषीशी केला अहिल्याचा. आणि <clears throat> हे गोष्ट समजा इंद्राला समजली. इंद्र तर <clears throat> खूप तिच्यावर भाळलेला होता, तिच्या सौंदर्यावर.
आणि त्याला ते अगोदर किस्सा झालेला आहे, ते किस्सा नाही सांगत, पण इंद्रानं ठरवलं होतं की मी एकदा तरी हिचा उपभोग घेईल. तो तिच्या मागावरच होता. आणि गौतम <clears throat> ऋषीची अशी होती पद्धत की ते लवकर पहाटे उठून ते स्नानाला जायचे, पूजा अर्चा अशा गोष्टीमध्ये. आणि मग हे त्यांना माहीत होतं इंद्राला, मग तिची ती मागावर असल्यामुळे तो कोण, तिचा नवरा कधी जातो, काय होतं काही नाही, अशा गोष्टी सर्व जाणून होता. मग याने काय केले, चंद्राशी बोलणं केलं की बाबा माझा अशी अशी इच्छा आहे, तर तू मला सहाय्य कर. म्हणून इंद्राने चंद्राचं सहाय्य घेतलं आणि हे चंद्र आणि हे दोघं मिळून हे रात्रीच्या म्हणजे निम्या रात्रीच्या पुढे हे तिथे <clears throat> त्यांच्या झोपडीपाशी आले. ह्यांनी वेषांतर केलं. चंद्राने कोंबड्याचं रूप घेतलं आणि आपलं इंद्राने गौतम ऋषीचं वेषांतर केलं. आणि कोंबडा आरवला, म्हणजे पूर्वी कसं होतं की कोंबडा आरवला की लोक उठायचे झोपेतून. आताच्या सारखं दिवस वरी आला तरी लोळत नव्हते ते. पूर्वी सकाळी उठायचे, लवकर उठायचे लोक, दिवस दिवस निघण्यापूर्वी, सूर्योदय होण्यापूर्वी उठत असत. <clears throat> आताच्या सारखं नाहीये. मग ते कोंबडा आरवला म्हणजे ओरडला हा की लागलीच गौतम ऋषी उठले आणि त्यांनी वाटलं आता टाइम झालाय आपला पहाटेचा उठण्याचा. ते उठले आणि ते निघून गेले नदी किनारी. ते पुढे जातेत का नाही तर जातेत की लगेच हे इंद्राने गौतम ऋषीचं रूप घेतलेलं होतं, ते लागलीच आले, दरवाजा तिने वाजवलं. मग अहिल्या उठले की ती म्हणली आत्ताच गेलं तर लगेच कसं काय आलात? नाही म्हणले, माझी काम इच्छा झालेली आहे म्हणून मी आलो म्हणले. मग ते नानो होऊन म्हणले आत्ता एवढ्या सकाळी असतं का असं वगैरे वगैरे झालं त्यांचं बोलणं. पण ते असं केलं आणि त्यांच्याशी ती समजा संबंध करू लागली समजा. आणि इकडे गौतम ऋषी नदीकिनारे गेले, त्यांना ते संकेत, ते तपस्वी होते, त्यांना तो संकेत झाला काहीतरी भानगड आहे म्हणून ते पटकिनी आटपून लगेच ते आले. तर हे त्या अवस्थेमध्ये पाहिलं त्यांनी गौतम ऋषीने की आपली अहिल्या ह्या अवस्थेमध्ये, की त्यांनी मग आले की दोन्हीही घाबरले.
अहिल्या आणि त्यांनी मग तिला वाटलं हे काहीतरी, मग ती अहिल्या बी बोलली तू असं माझं फसवलं, पण ते मोठी चर्चा आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काय नाही, मोजकं आपल्याला बोलायचंय काय ते नेमकं घडलंय काय ते. आणि मग गौतम ऋषींनी इंद्राला शाप दिला. ते काय दिला ते नाही आपल्याला आता महत्वाचं, पण अहिल्याला शाप दिला की तू कलंक आहेस, तू पतिव्रता नाहीस, तू मी तुला शाप देतो आणि तू आता दगड म्हणजे शिळा होऊन राहशील. मग शाप वगैरे हाता पाया पडणं वगैरे, आणि त्या इंद्राला पण शाप दिला की तुझं समजा जे आहे हिरवे ते आता तू बंद अगर ते समजा आता ते समजून घ्या, मी काही बोलू शकत नाहीत कारण हे बरेच चांगले माणसं बघतात, हे बोलणं मला आवडत नाही, तर ते तुझं नष्ट होईल. मग त्यांनी हातापाया पडून म्हणले बाबा तुमचं पाया पडू, आम्हाला काहीतरी उशाप द्या दोघंही. म्हणून अहिल्या देवीला उशाप दिला की ज्या वेळेस राम समजा वनवासानिमित्त इकडं लंकेला जात असताना इथं तुझ्या इथं शिळा पडे, तुझ्या पायाचा स्पर्श होईल त्यावेळेस तुला पूर्ववर्त होईल, त्यावेळेस पाहूया म्हणले आपण आता, असा शाप देऊन गेले. तर हेच कथानक आधारित म्हणून हे शाप आहे स्त्रियांना एक प्रकारचा की परपुरुषाशी पतिव्रता स्त्रीने परपुरुषाशी जर संबंध ठेवले तर तिनं कुठलंही व्रत वगैरे काही केलं तर ते सफल होत नाही, ते होत नाही सफल. हं? म्हणजे पतिव्रत हे तिनं मोडलेलं असतं. मेन व्रत म्हणजे पतीचं व्रत असतं, ते मेन तिनं मोडल्यानंतर हे तिला प्राप्त होत नाहीत अशा गोष्टी कुठल्याही, तिला अनेक संकटाला सामोरे जावं लागतं वगैरे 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 बऱ्याचशा गोष्टी. म्हणून आता तुम्ही म्हणता हे असं तर आता खूप जणालाच होतं, सगळेच काही सगळेच पतिव्रता नाहीत राहत, काही कारणास्तव काही असू असं संबंध येतो, काही होण्यात येतं, काही सांगता येत नाही. समजा बऱ्याच वेळेस पती पत्नीला वेळ देऊ शकत नाही, त्यावेळेस ही पत्नी असं बाहेर ख्यालीपणा करू शकते, अथवा पत्नी नवऱ्याला वेळ देऊ शकत नाही पतीला, त्यावेळेस पतीसुद्धा थोडासा वाईट पावलाने चालतो, वाकडं पाऊल पडतो म्हणतो आपण, स्त्रियाचं दोन्हीचंही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संशय, समजा तुम्हाला काही कारणास्तव घरामध्ये समजा तुमचं दोघांचं असं झालं तर ते अशा गोष्टी घडतात. त्यासाठी एकामेकाला वेळ देणं अत्यंत गरजेचं असतं. वाकडं पाऊल कुणाचंच पडू नये म्हणून एकमेकांना वेळ देणं फार महत्त्वाचं आहे. <clears throat> तर आता हे आपण अशा गोष्टी आपल्या हातून झालेल्या असतात, मग त्यात पुरुषाला बी अपयश आहे आणि स्त्रीला बी. तर मग यावर आपल्याला काय पर्याय करता येतो, उपाय काय या शापातून मुक्त होण्यासाठी आणि आपलं व्रत वैकल्ये, आपली इच्छा, आपलं जी काय पूजा पाठ करतो हे सफल होण्यासाठी यावर काय दैवी उपाय आहे तर ते मी सांगतो. तुमच्या हातून अगर तुमच्याकडून नकळतपणे अथवा जाणीवपूर्वक अशा गोष्टी जर घडल्या असतील तर तुम्ही फक्त राम नाम जप करायचा. राम नाम जप खूप करायचा, खूप. म्हणजे तुम्हाला सकाळी रात्री पूजा पाठ करून आपलं <clears throat> दिवाबत्ती करून देवापुढे बसून हे रामनाम जप करायचा. एवढा रामनाम जप करा की प्रत्यक्ष राम आलं का, रामाची जी शक्ती आहे ती तिथे शक्ती येऊन तुम्हाला या दोषातून मुक्त करते. एवढा जप करा. कुठं एक दोन दिवस चार आठ दिवस करून तुम्ही थांबलात तर होणार नाही ते. खूप करा, जेवढा करता येईल तेवढा करा. आयुष्यभर केला तरी चालतो, काय अडचण नाही. राम नाम घेणं काही वाईट गोष्ट नाही, खूप चांगली या. बऱ्याच बाधा वगैरे नाहीशा होतात त्यांना पण. त्यासाठी तुम्ही नुसतं राम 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 म्हटलं तरी चालतं, नाही का? वाल्याचा वाल्मिक झाला, एक दरोडेखोर एक ऋषी झाला, केवळ ह्या राम नामाच्या जपाने मंत्राने. म्हणून तुम्ही <clears throat> या शापातून, तुम्हाला जो शाप लागलेला आहे पूर्व स्त्रियांना, त्या शापातून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल आणि तुमची आलेली कामं जर सुरळीत होण्याचे असेल व्हायचे असतील तर तुम्ही हे रामनाम जप करा, नक्कीच तुम्हाला त्यातून फायदा मिळेल. नकळतपणे तुमच्याकडून चूक झाली असेल त्याच्याबद्दल काही म्हणत नाही, होतं आयुष्यामध्ये काही काही उलटं सुलटं होत असतं, घडत असतं. तर तुमच्या लक्षात आलं आणि तुमच्या शंकेचं मी समाधानही केलं असं समजतो आणि आपला हा शंका समाधान कार्यक्रम आहे तो इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.